नमस्कार, Aawaz Maza वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूया काही ठळक घडामोडींकडे. पाणी बचतीसाठी ठाणे महापालिकेनं उचलली महत्त्वाची पावलं. क्लस्टरच्या परिसरात बिल्डर घुसू लागल्यानं रहिवाशांमध्ये गोंधळाचं वातावरण आणि ठाणे बोरिवली भुयारी मार्गावरून स्थानिकांची नाराजी व्यक्त. सध्या तीव्र उन्हाळा असल्यानं धरणातील पाण्याची पातळी दिवसेंदिवस कमी होत असून त्यामुळे ठाणे महापालिकेनं पाणी बचतीसाठी पावलं उचलली आहेत. त्याचाच एक भाग म्हणून शहरातील सर्व सर्व्हिस सेंटरमध्ये सोळा एप्रिल ते दहा जूनपर्यंत वाहनं धुणं, पाण्यानं वाहनं साफसफाई करण्यास पालिका प्रशासनानं बंदी घातली आहे. या आदेशाचं उल्लंघन करणाऱ्यांवर दंडात्मक कारवाई करण्यात येईल असा इशाराही प्रशासनानं दिलाय. ठाणे महापालिका क्षेत्राची लोकसंख्या सत्तावीस लाख इतकी आहे. शहरासाठी प्रतिदिन सहाशे सोळा दशलक्ष लिटर्स इतका पाण्याचा कोटा मंजूर आहे. प्रत्यक्षात शहराला दररोज पाचशे पंच्याऐंशी दशलक्ष लिटर इतका पाणी पुरवठा होतो. त्यामध्ये पालिकेच्या स्वतःच्या पाणीपुरवठा योजनेतून अडीचशे दशलक्ष लिटर, महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाकडून एकशे पस्तीस दशलक्ष लिटर, स्टेम कंपनीकडून एकशे पंधरा दशलक्ष लिटर आणि बृहन्मुंबई महापालिकेकडून पंच्याऐंशी दशलक्ष लिटर इतका पाणी पुरवठा करण्यात येतो. वाढत्या लोकवस्तीमुळे शहरात पाणी टंचाईची समस्या निर्माण होते. त्यातच उन्हाळा सुरू झाल्यानंतर शहरात पाणी टंचाईची समस्येत आणखीन वाढ होत असून यंदाच्या वर्षीही तेच चित्र कायम आहे. पावसाळा सुरू होईपर्यंत तीव्र पाणी टंचाई निर्माण होऊ नये यासाठी नागरिकांनी पाणी जपून वापरावं असं आवाहन ठाणे महापालिका प्रशासनानं ठाणेकरांना केलंय. त्यापाठोपाठ आता ठाणे महापालिका क्षेत्रातील सर्व सर्व्हिस सेंटरमध्ये दुचाकी, तीनचाकी, चारचाकी वाहनं, मोठी वाहनं धुणं तसंच पाण्यानं साफसफाई करणं यासाठी पालिकेनं बंदी घातली असून ही बंदी सोळा एप्रिल ते दहा जूनपर्यंत लागू राहणार आहे. ठाणे महापालिका आयुक्त सौरभ राव यांच्या आदेशानुसार पाणीपुरवठा विभागानं हा निर्णय घेतला आहे. या निर्णयाचं उल्लंघन करणाऱ्या सर्व्हिस सेंटरवर महाराष्ट्र महानगरपालिका अधिनियमातील कलमानुसार दंडात्मक कारवाई करण्यात येईल असंही प्रशासनानं स्पष्ट केलंय. क्लस्टर योजनेची इमारत पूर्ण होऊन रहिवासी राहण्यास गेल्याचं एकही उदाहरण पाहायला मिळत नसल्यानं रहिवाशांमध्ये संभ्रमाचं वातावरण आहे. अशातच नियोजित क्लस्टरच्या परिसरात अधिकाऱ्यांच्या आधी बिल्डर आणि त्यांचे सहकारी घुसू लागल्यानं रहिवाशांमध्ये संशय आणि गोंधळाचं वातावरण निर्माण झाले. याबाबत ठाण्यातील एकोणीस इमारतींच्या रहिवासी प्रतिनिधींनी आमदार संजय केळकर, क्लस्टर आणि पालिका अधिकाऱ्यांची भेट घेत संभ्रम दूर केला. ठाणे शहरात मोडकळीस आलेल्या धोकादायक आणि अनधिकृत इमारतींचा सामूहिक विकास करण्यासाठी राज्य शासनानं क्लस्टर योजना राबवली. त्यानुसार ठाणे शहरात चव्वेचाळीस आराखडे तयार करण्यात आले. संजय किसननगर इथे क्लस्टरचं काम सुरू असून अन्य भागात अद्याप योजनेबाबत संभ्रम असल्याचं पाहायला मिळतंय.
ज्या भागात योजना राबवण्यात येणार आहे तिथे बिल्डर आणि त्यांचे सहकारी रहिवाशांशी संपर्क साधतायत. खासगी व्यक्ती क्लस्टरबाबत पुढाकार घेत असल्यानं अनेक भागात रहिवाशांमध्ये या योजनेबाबत गोंधळ आहे. हा गोंधळ दूर करण्यासाठी सिद्धेश्वर तलाव हंसनगर भागातील चाळीस वर्ष जुन्या एकोणीस इमारती अनधिकृत इमारतींच्या प्रतिनिधींनी आमदार केळकर यांची भेट घेतली. यावेळेला बैठकीला क्लस्टर विभागाचे अधिकारी आणि ठाणे महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त देखील उपस्थित होते. याबाबत केळकर म्हणाले की क्लस्टर विभागाच्या हलगर्जीपणाबाबत नाराजी व्यक्त केली. एखाद्या परिसरात क्लस्टर योजना नियोजित असेल तर त्या ठिकाणी आधी क्लस्टर आणि ठाणे महापालिकेचे अधिकारी कर्मचारी यांनी जाऊन रहिवाशांशी संवाद साधायला हवा. योजनेची माहिती पत्रक देऊन योजना कशा पद्धतीने राबवण्यात येईल, रहिवाशांचे हंगामी पुनर्वसन, त्यांना मिळणारी घरं, क्षेत्रफळ, सोयीसुविधा याबाबतची माहिती त्यांनी रहिवाशांना द्यायला हवी. मात्र असं होत नाही. यावेळेला उपस्थित चाळीसहून अधिक प्रतिनिधींना थेट क्लस्टर आणि पालिका अधिकाऱ्यांशी चर्चा करता आल्यानं त्यांच्यातील गोंधळ आणि संभ्रम दूर झाला. रहिवाशांमध्ये या योजनेबाबत काही संभ्रम असेल तर त्यांनी थेट अधिकाऱ्यांशी संपर्क साधावा. याकामी क्लस्टरचे प्राधिकृत अधिकारी नेमण्यात आले असून याबाबत रहिवाशांना अधिकृत माहिती देतील असंही केळकर यांनी यावेळेला सांगितलं.
महाराष्ट्रातील भगिनींना आधार देणारी राज्य शासनाची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेअंतर्गत अल्प उत्पन्न गटातील एकवीस ते पासष्ट वयोगटाच्या भगिनींना मिळणार दरमहा पंधराशे रुपयांची मदत. अर्ज करण्यासाठी एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत मुदतवाढ. कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न अडीच लाख रुपयांपेक्षा कमी असलेल्या महिला पात्र. कुटुंबाकडे पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड असल्यास उत्पन्नाचा दाखला आवश्यक नाही. पांढरं रेशन कार्ड असेल किंवा रेशन कार्ड नसेल तर कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न अडीच लाखांपेक्षा कमी असल्याचा दाखला आवश्यक. योजनेसाठीचा ऑनलाईन अर्ज नारी शक्ती दूत ॲपवरून किंवा पोर्टलवर भरता येईल. ज्या भगिनींना ऑनलाईन अर्ज भरता येत नसेल त्यांच्यासाठी अंगणवाडी, ग्रामपंचायत, वॉर्ड ऑफिस, सेतू सुविधा केंद्रामध्ये किंवा आशाताई, बचत गटाच्या सी आर पी यांची मदत उपलब्ध. आता आपल्याला अभिमानानं म्हणता येईल, सुखी आणि सुरक्षित आहे माझी लाडकी बहीण.
ठाण्यातील चितलसळ मानपाडा परिसरात शनिवारी ठाणे बोरिवली टनेल प्रकल्पावरून एम एम आर डी अधिकाऱ्यांशी आणि शिवसेना खासदार नरेश म्हस्के यांच्याशी स्थानिक रहिवाशांची तीव्र वादावादी झाली. कॉस्मॉस लॉन्ज सहकारी गृहनिर्माण सोसायटीसह परिसरातील इतर सोसायट्यांच्या रहिवाशांनी झाडांच्या कत्तलीविरोधात आणि पर्यावरणावर होणाऱ्या परिणामांविरोधात आक्रमक भूमिका घेतली. रहिवाशांचं म्हणणं आहे की प्रकल्पाच्या कामासाठी झाडांची कत्तल करण्यात आली असून त्यामुळे परिसरातील हरितपट्टा आणि जैवविविधता धोक्यात आली आहे. त्यांनी हा मार्ग संपूर्ण भुयारी करण्याची मागणी केली आहे, जेणेकरून पर्यावरणीय नुकसान टाळता येईल. शिवाय एम एम आर डी एनं स्थानिकांसोबत कोणतीही पूर्व सल्लामसलत न करता काम सुरू केल्यामुळे नागरिकांमध्ये तीव्र नाराजी आहे. या पार्श्वभूमीवर खासदार नरेश म्हस्के यांनी एम एम आर डी A अधिकाऱ्यांसोबत रहिवाशांची चर्चा घडवून आणली. बैठकीत झाडांची कत्तल तातडीनं थांबवावी आणि प्रकल्पाचा मार्ग पुन्हा एकदा विचारात घ्यावा अशी मागणी करण्यात आली आहे. एम एम आर डी एनं रहिवाशांच्या भावना लक्षात घेऊन योग्य तो निर्णय घेण्याचं आश्वासन दिलंय. या वादामुळे प्रकल्पाच्या अंमलबजावणीवर सध्या प्रश्नचिन्ह निर्माण झाले.
त्यांच्या टनेलच्या विषयी कुठलाही विरोध नाहीये. त्यांच्या सोसायट्यांसमोरचा जो रस्ता आहे तो रस्ता कुठेतरी संपुष्टात येणार आहे, त्यांना खूप त्याचा त्रास होणार आहे. त्याचा जो एंट्री पॉइंट आहे जो अंडरग्राऊंड, हा विषय आहे. लोकांमध्ये चुकीच्या पद्धतीने टनलला टनलला कुणाचाही विरोध नाहीये. विरोध आहे तो जो समोरचा जो त्याला जो जॉईंट होणार रस्ता कुठून स्टार्ट होणार, अप्रोच रोडचा जो विषय आहे त्याविषयी आम्ही चर्चा करतोय. आता या ठिकाणी बैठक झालेली आहे. नागरिकांनी काही मार्ग सुचवलेले आहेत, ते मार्ग त्या अधिकाऱ्यांना आम्ही इम्प्लिमेंटच्या दृष्टीने त्यांना निर्देश दिलेले आहेत. I I T असेल, त्यांचे काही एक्सपर्ट्स असेल, त्यांच्याशी चर्चा करून हा निर्णय घेण्याचा आम्ही प्रामाणिकपणे प्रयत्न करतोय. टनलला कुणाचाही विरोध नाही, अप्रोच रोडला विरोध आहे. शेवटी बघा, हजारो लाखो लोकांचा फायदा होणार आहे, परंतु त्या ठिकाणी राहणाऱ्या लोकांना सुद्धा अडचणी निर्माण होऊ नये, त्यांचं सुद्धा जनजीवन जे जगणं आहे ते मुश्किल होऊ नये, हे त्यांचं म्हणणं आहे आणि ते म्हणणं रास्त आहे. सर,
वाढत्या महागाईवर नियंत्रण मिळवण्यात राज्य आणि केंद्र सरकारला अपयश येत आहे. दिवसेंदिवस खाद्यतेल, इंधन, सिलेंडरचे दर वाढत आहेत. त्याचा निषेध करण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे राष्ट्रीय सरचिटणीस डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांच्या आदेशानुसार ऋताताई आव्हाड यांच्या नेतृत्वाखाली शहराध्यक्ष सुहास देसाई, कार्याध्यक्ष प्रकाश पाटील, महिलाध्यक्ष सुजाताताई घाग, युवक अध्यक्ष विक्रम खामकर, प्रदेश प्रवक्त्या रचना वैद्य यांच्या उपस्थितीत दुचाकी आडवी करून जोरदार निदर्शनं करण्यात आली. गेल्या काही दिवसांपासून सर्वच जीवनावश्यक वस्तूंचे दर वाढू लागलेत. तेल, धान्य, कडधान्य, घरगुती गॅस, इंधन यांचे दर गगनाला भिडलेत. मात्र त्याचं कोणतंही सोयरसुतक सरकारला नाही असा आरोप करत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं ठाणे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन करण्यात आलं. यावेळेला आंदोलकांनी सरकारविरोधात गाडी घ्या, सायकली द्या, महागाई कशासाठी, गद्दारांच्या सोयीसाठी, पन्नास खोके महागाई ओके, महागाई कशासाठी, आमदारांच्या खरेदीसाठी, बहुत हो गई महंगाई की मार, चलो हटाए मोदी सरकार, सरकार खाते पेट्रोलवर दलाली, डायन झाली महागाई, भ्रष्ट झालं सरकार, म्हणून झाला महागाईचा हा हाहाकार अशा घोषणा देण्यात आल्या. यावेळेला पत्रकारांशी बोलताना हृताताई आव्हाड यांनी इथे दुचाकी आडवी पाडून आंदोलन केलं. मात्र या देशाची अर्थव्यवस्थाच धारातीर्थी पडली आहे. आपल्या देशातील महागाई कमी करण्याचं कोणतंही धोरण आखलं जात नाही. आता महागाई कमी करण्यासाठी जनतेनं काय करावं हे तरी सरकारनं सांगायला हवं. आपल्या देशानं अमेरिकेच्या टेरिफ धोरणावर कोणतीही भूमिका घेतलेली नाही. आपलं नेतृत्व अमेरिकेला घाबरतं की काय हे माहीत नाही, मात्र हे सरकार भूमिकाच घेत नसल्याचं दिसून येत आहे. सरकारच्या नाकर्तेपणामुळे या देशातील अल्पभूधारक शेतकरी मृत्यूपंथाला लागलेत. त्याचं कोणतंही सोयरसुतक या सरकारला नाही असं ते म्हणाले.
हे जे पंधराशे रुपये आहेत त्याला सरकार लाडकी बहीण योजना बोलते. पहिल्या दिवशीपासनं आम्ही बोलतोय हे नोट फॉर वोट आहे आणि ते निवडणुकीनंतर सरकारनेच सिद्ध करून दाखवलेलं आहे. पंधराशे रुपये देऊन जी स्टोरी चालू झाली तेव्हा कुठली छाननी केली? इलेक्शन झाल्या झाल्या पहिला हप्ता मिळण्याच्या आधी पुनर्छाननी झाली, त्याच्यात कित्येक महिलांचे हे जो लाडक्या बहिणीचा हप्ता आहे त्याच्यातनं त्यांचं नाव वगळण्यात आलं. म्हणजे काय, आता पुनर्छाननी करतायत आणि आता तो हप्ता अजून कमी करतायत. माझ्या प्रिय बहिणींनो, मैत्रिणींनो, माता भगिनींनो, आता तरी डोळे उघडा. सरकार महिलांना बावळट समजतीये. सरकारनी महिलांचा जितका दिशाभूल केली आहे तितकी कोणाची आजवर केली नाहीये.
वर्तकनगर पोलीस स्टेशननं पुन्हा एकदा आपली कार्यक्षमता सिद्ध करत तब्बल पस्तीस गहाळ मोबाईल फोन शोधून काढले असून ते संबंधित तक्रारदारांना परत करण्यात आले. या मोबाईल्सची एकूण अंदाजे किंमत सुमारे दहा लाख पन्नास हजार रुपये इतकी आहे. गेल्या काही दिवसांपासून वर्तकनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीत मोबाईल हरवण्याच्या तक्रारी मोठ्या प्रमाणावर येत होत्या. त्या पार्श्वभूमीवर वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजकुमार वाघचौरे यांच्या आदेशानुसार आणि गुन्हे निरीक्षक मल्हारी कोकरे यांच्या मार्गदर्शनाखाली मोबाईल्सचा शोध घेण्यात आला. वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपासून सुरू झालेल्या या मोहिमेअंतर्गत केवळ ठाणे आणि मुंबईतच नव्हे तर गुजरात, उत्तर प्रदेश, बिहार, दिल्ली, आसाम, तामिळनाडू अशा विविध राज्यांमध्ये हरवलेले मोबाईल ट्रेस करण्यात यश मिळालं. एकोणीस एप्रिलला वरिष्ठ पोलीस निरीक्षकांच्या हस्ते हे सर्व मोबाईल मूळ मालकांना परत करण्यात आले. ही उल्लेखनीय कामगिरी वर्तकनगर पोलीस स्टेशनच्या गुन्हे प्रकटीकरण पथकाच्या कार्यक्षमतेचं उत्तम उदाहरण ठरते. नागरिकांनी पोलिसांप्रती कृतज्ञता व्यक्त केली असून या प्रकारच्या कार्यवाहीमुळे पोलीस दलाविषयी विश्वास अधिक दृढ झाल्याचं चित्र आहे.
अ, याच्यामध्ये साधारणतः वीस फेब्रुवारी पासूनचे पस्तीस मोबाईल आपण आतापर्यंत रिकव्हर केलेले आहेत. साधारणतः दहा लाख पन्नास हजार रुपये किमतीचे ते आहेत, जे आपण आज हस्तांतरण करणार आहोत.
ठाण्यामध्ये भाजपा आणि शिवसेनेत जनता दरबार उपक्रमावरून रस्सीखेच सुरू असतानाच राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षानं देखील जनता दरबारात उडी घेतली आहे. यातून राजकीय अर्थ काहीही निघणार असले तरी पक्षांच्या वाढत्या जनता दरबारामुळे समस्याग्रस्त नागरिकांना दिलासा मिळण्याची शक्यता व्यक्त होते. वनमंत्री गणेश नाईक, आमदार संजय केळकर यांच्या जनता दरबारानंतर शिवसेनेनं देखील जनसंवाद सुरू केला असताना आता ठाणे महापालिकेच्या मुख्यालयातील जनता दरबारासाठी ठाणे महापालिका येथील सभागृहाची मागणी राष्ट्रवादीनं देखील केली आहे. शिवसेना शिंदे गटामार्फत ठाणे महापालिकेशी संबंधित समस्या सोडवण्यासाठी ठाणे महापालिकेत जनसंवाद आयोजित केला होता. ठाणे महापालिकेच्या इमारतीमध्ये राजकीय पक्षांचे दरबार चालतात, यावरून राष्ट्रवादीनं आक्षेप घेत स्वतःसाठी जनता दरबार भरवण्याची सभागृहाला मागणी केली. त्यामुळे भाजपा शिवसेनेच्या जनता दरबारात आता राष्ट्रवादीनं देखील उडी घेतल्याची चर्चा आहे. ठाणे महापालिका आयुक्त सौरभ राव यांना पत्राद्वारे राष्ट्रवादीचे ठाणे शहर अध्यक्ष सुहास देसाई यांनी सभागृह मोफत उपलब्ध करून देण्याचीही मागणी केली आहे.
आवाज माझावरील एखादी बातमी पाहायची राहून गेली असल्यास यूट्यूबवर ती तुम्ही पाहू शकता. तर मग नक्की सबस्क्राईब करा आवाज माझा. आजच्या ठळक घडामोडी शेवटी पुन्हा एकदा.
पाणी बचतीसाठी ठाणे महापालिकेनं उचलली महत्त्वाची पावलं. क्लस्टरच्या परिसरात बिल्डर घुसू लागल्यानं रहिवाशांमध्ये गोंधळाचं वातावरण आणि ठाणे बोरिवली भुयारी मार्गावरून स्थानिकांची नाराजी व्यक्त.
आपल्या विभागातील काही सूचना अथवा समस्या असल्यास ते आमच्यापर्यंत जरूर पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज नागरिकांपर्यंत नक्की पोहोचवू. आम्हाला संपर्क करण्यासाठी आमचा पत्ता आवाज माझा एकशे तीन साई लेक आदर्श नगर कोलबाड रोड ठाणे पश्चिम. आमचा दूरध्वनी क्रमांक सात सहा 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 दोन एक तीन एक चार एक. आमचा ईमेल I D Aawaz Maza dot T V news at Gmail dot com. तर पुन्हा भेटू याच वेळी याच ठिकाणी काही नवीन घडामोडींसह आवाज माझा वृत्तवाहिनी. तोपर्यंत नमस्कार.